Eknath शिंदेंनी अमित शाहांकडे निधी वाटपावरून खंत व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. महायुतीमध्ये निधी वाटप समान व्हावं, आमच्या फाईल्स मंजूर होत नसल्याची तक्रार शहांकडे शिंदेंनी केल्याची माहिती आहे. तसेच रायगड, नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवण्याची विनंतीही त्यांनी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. साताऱ्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकाच मंचावर आले. यावेळेस रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीमध्ये दोन्ही पवार उपस्थित होते. अजित पवार आणि शरद पवार बैठकीला शेजारी शेजारी बसले. या बैठकीला दिलीप वळसे पाटील, विश्वजित कदमही उपस्थित होते. सकाळी अजित पवार अमित शहांसोबत रायगडवर उपस्थित होते आणि त्यानंतर अजित पवार हे बैठकीसाठी उपस्थित राहिले. मंत्रिपद गेल्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडेंनी परळीमधील जनता दरबार भरवला. परळीतील जगमित्र कार्यालयामध्ये नागरिकांशी संवाद साधला. परळी विधानसभा मतदारसंघातील नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समस्यांबाबत चर्चा करून त्यांचं निराकरण केलं जात आहे. आमदार संदीप क्षीरसागरांनी बीड नगर परिषदेतील लेखापालाला धमकी दिलेली आहे. गणेश तुळशीराम पगारेंनी पोलीस अधीक्षकांकडे पत्राद्वारे तक्रार केलेली आहे. यावेळेस मला शिवीगाळ करत फोनवरून धमकी दिल्याचा आरोप पगारेंनी केलेला आहे. तसंच माझ्या कुटुंबावर हल्ला होऊ शकतो असा दावाही त्यांनी केला आहे. मंत्री गुलाबराव पाटलांनी जळगावमधील विद्यार्थ्यांना अजब सल्ला दिलेला आहे. आम्ही पक्ष फोडतो तसं तुम्ही विद्यार्थी फोडा असा सल्ला मंत्री पाटलांनी दिला. यावरनं वाद झाल्यानंतर त्यांनी आपल्या विधानासंदर्भात सारवासारव केली आहे.